ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्ह्यातील शासकीय मालमत्तेचे सुरेश खाडे मालक नाहीत, डॉक्टर महेशकुमार कांबळे पुन्हा गरजले. मिरजेतील तालुका क्रीडा संकुलवर भाजपाकडून राम जन्मभूमीची प्रतिकृती साकारली जात आहे. त्याचे उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते भाजपा पदाधिकारी यांच्या उपस्थितीत झाले.
आज जिल्हा क्रीडा संकुल येथे भेट देऊन जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी शासकीय जागेत राम जन्मभूमी प्रतिकृती साकारण्यासाठी परमिशन दिली आहे का हे विचारण्यासाठी एम I am जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे हे गेले असता तिथे जिल्हा क्रीडा अधिकारी जागेवर नसल्याचं दिसून आलं. त्यातील एका स्टाफला विचारणा करण्यात आली. तसेच तालुका क्रीडा अधिकारी आरती हरिगळे यांच्याशी डॉक्टर महेशकुमार कांबळे हे फोनवर बोलताना त्यांना परमिशन दिली आहे का विचारणा केली असता अजून परमिशन दिली नाही, त्यांचे काम अजून प्रोसेसमध्ये आहे अशी माहिती मिळाली. जर अजूनही परमिशन मिळाली नाही तर भाजपा कार्यकर्ते आणि पालकमंत्री यांनी उद्घाटन कसं काय केलं? यावर शासकीय मालमत्तेत परवानगी नसताना उद्घाटन करणे हे बेकायदेशीर आहे. त्यामुळे जिल्हा क्रीडा अधिकारी आणि तालुका क्रीडा अधिकारी यांनी ज्यांनी हे उद्घाटन केलं आहे त्या सर्वांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे. तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे म्हणतील तसं घडणार आहे का? सुरेश खाडे हे जिल्ह्यातील शासकीय मालमत्तेचे मालक नाहीत अशा शब्दात डॉक्टर महेशकुमार कांबळे पुन्हा गरजले आहेत. तर राम जन्मभूमीची प्रतिकृतीला आमचा विरोध नाही, पण नियमावलीत बसून मोठ्या प्रमाणात राम जन्मभूमीची प्रतिकृती करावी असं आवाहन डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केलं आहे.
आज जिल्हा क्रीडाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मी भेट दिली होती. मला माहिती घ्यायची होती की कोविडमध्ये इथं कोविड हॉस्पिटल सुरू होतं, त्या कोविड हॉस्पिटलनंतर इथल्या हॉस्पिटलसाठी जी जागा, जे हॉल जिल्हाधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले होते ते आज अखेर यांनी परत जिल्हा क्रीडा संकुलाला परत दिलेले आहेत का नाही ह्याची खात्री करायला आलो होतो. तर मला चित्र भयानक दिसलं. कोविड होऊन कमीत कमी कोविडची साथ जाऊन वर्ष दीड वर्ष झालं, या जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयानं जिल्हाधिकाऱ्यांशी वरचेवर पाठपुरावा केला असं इथं यांचं म्हणणं आहे. पण आज अखेर या जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयातला जो मोठा हॉल आहे, जिथं इनडोअर खेळ खेळले जातात, बॅडमिंटन हॉल आहे, या इतर सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा या जिल्हा जिल्हा क्रीडाधिकारी यांच्या ताब्यात दिलेल्या नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तालुका क्रीडा संकुल जे पंढरपूर रोडवर आहे त्या तालुका क्रीडा संकुलावर राम जन्मभूमीच्या प्रतिकृतीची मोठीशी प्रतिकृती तयार करत करत आहेत आणि त्याचं उद्घाटन झालेल्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या होत्या, त्याची पण मी माहिती घेण्यासाठी आलो होतो. राम जन्मभूमीच्या प्रतिकृतीला आमचा कुठलाही विरोध नाही. राम जन्मभूमीची प्रतिकृती अतिशय मोठी व्हावी, पण ती नियमामध्ये बसून व्हावी. मी आज इथं माहिती घेतली, तालुका क्रीडाधिकारी जे आहेत आरती हळिंगळे मॅडम यांच्याशी मी फोनवर बोललो. त्यांना मी विचारलं की ज्या लोकांनी राम जन्मभूमीच्या प्रतिकृतीची कामाची सुरुवात केलेली आहे त्यांना आपण रीतसर परवानगी दिलेली आहे का? तर त्यांचं उत्तर आलं की त्यांचं पत्र आम्हाला आलं आहे आणि आम्ही अजून प्रोसेस सुरू केलेलं आहे, पण आम्ही परवानगी दिलेली नाही. मग मला एवढं सांगायचं आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे म्हणजे या जिल्ह्यातल्या शासकीय मालमत्तेचे मालक झालेले आहेत का? सुरेश खाडे म्हणतील तसं ह्या जिल्ह्यात होणार आहे का? सुरेश खाडेंनी सुद्धा नियमावली पाळायला पाहिजे ना. एका सर्वसामान्य माणसाला एक न्याय आणि सुरेश खाडेंना एक न्याय, ही कुठेतरी संविधानाला बाजूला करून केल्यासारखी कृती होते. म्हणून या तालुका क्रीडा संकुलावर ज्या कोणी लोकांनी, मग तो सुरेश खाडेंचा पी ए मोहन वनखंडे असतील किंवा सुरेश खाडे यांच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या सर्वांच्यावर या जिल्हा क्रीडाधिकारी तालुका क्रीडाधिकाऱ्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा. कारण शासकीय मालमत्तेमध्ये कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी नसताना एखाद्या गोष्टीचं तुम्ही उद्घाटन करताय ते सुद्धा बेकायदेशीर करताय, या गोष्टीचा मी निषेध करतो. मी पुन्हा एकदा सांगतोय की राम जन्मभूमीची प्रतिकृती मोठी करा, पण ती नियमामध्ये बसवून घावा करा, रीतसर परवानगी घेऊन करा. तुम्ही जर बेकायदेशीर केला तर त्याला आमचा निश्चित विरोध राहणार. त्यामुळं सुरेश खाडेंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे जे केलेलं कृत्य आहे हे अतिशय बेकायदेशीर आहे. त्यामुळं मी या तालुका क्रीडाधिकारी असतील, जिल्हा क्रीडाधिकारी असतील ह्यांना एक इशारा देतो, सुरेश खाडे म्हणजे या जिल्ह्याच्या शासकीय मालमत्तेचा मालक नव्हे. सुरेश खाडे या सर्वसामान्य जनतेच्या मतावर निवडून आलेला एक लोकसेवक आहे. त्यामुळे सुरेश खाडेंचं कितपत ऐकायचं आणि कितपत ऐकायचं नाही हे ठरवा, अन्यथा तुम्हाला सर्वसामान्य जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.